रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आज आपलं स्वागत आहे. ही कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची घटना आहे पुण्यातील पर्वती भागातील. पर्वती सहकारनगर हा भाग स्वारगेटच्या जवळ येतो. तिथे एक कुटुंब राहत होतं, ज्यांचं आडनाव होतं यादव. आणि ते ना दोघं नवरा बायको आणि एक मुलगा असं ते कुटुंब राहत होतं. आणि त्यांचा जे वडील होते मुलाचे, त्यांचं नाव होतं रामभाऊ. ते होते PMTमध्ये कामाला. आणि जो एक त्यांचा एकुलता एक मुलगा होता त्याचं नाव होतं राकेश. आणि हे आणि त्याची आई असे ते तिघे कुटुंब पर्वतीच्या भागात राहत होते. तर तिथे त्यांची एक छोटी जागा होती आणि तिथे त्यांनी घर बांधलं होतं. आणि वरचाच खाली ते स्वतः राहायचे आणि वरचे जे जो भाग होता एक फ्लोअर म्हणजे एक दुसरा मजला होता, तिथे कुटुंब लहान शाळेच्या कॉलेजच्या मुलांसाठी किंवा स्पर्धा परीक्षांच्या मुलांसाठी किंवा असं भाडेकरूला तो भाड्याने देत होते. खाली एक 2 BHK flat होता आणि वर एक 2 BHK flat होता. तर त्यांना त्यातून उत्पन्न चांगलं मिळायचं. नाही म्हणलं तरी तो पर्वती जरा पुण्याच्या शहरी भागात असल्यामुळे तिथे त्यांना भाडं चांगलं 15-20 हजार रुपये महिना भाडं यायचं. आत्तापर्यंत ते तिथे भाडेकरू म्हणून मुले ठेवत होती, पण मुले ही नेहमी जातात येतात जातात येतात म्हणून ते शक्यतो एका फॅमिलीच्या शोधात होते. असंच एक दिवस ते शोधात असताना त्यांच्या घरी एक प्रीती नावाची महिला आली आणि तिने आम्हाला इथे फ्लॅट भाड्याने आहे असं कळलं म्हणून विचारलं. तर त्यांनी तिला फ्लॅट ती अगोदर तिने सांगितलं की माझी फॅमिली आहे आणि मी इथे राहणार आहे. तर ती तिथे त्यांना पण फॅमिलीच पाहिजे होती, यांना पण. तर त्यांचा जो मुलगा होता त्याचं नाव होतं राकेश. राकेशने त्यांना त्या महिलेला प्रीतीला त्यांचा वरचा मजल्यावरचा फ्लॅट दाखवला आणि त्यांना विचारलं अगोदर घरात कोण कोण आहे. तिने अगोदर सांगितलं की माझा नवरा, मी आणि माझा मुलगा. एक मुलगा आहे 8 वर्षाचा. मी स्वतः ती प्रीती ही ITमध्ये जॉबला होती. तिचं वय वर्ष होतं 30 वर्ष. आणि असं करून तिने तो फ्लॅट 15,000 रुपये भाड्याने तिथं ठरवला. आता ती लगेच दुसऱ्या दिवशी तिथं राहायला आली. तिचं सामानसुद्धा तिने शिफ्ट केलं. तर हा राकेश होता जो घर मालक काचा मुलगा, तर त्याचे नुकतेच ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले. तो 21 वर्षाचा होता.
आणि जेव्हा ही प्रीती तिथे राहायला आली तेव्हा तिच्याबरोबर तिचा नवरा आला नाही. मग यांनी इन्क्वायरी केल्यानंतर याला थोडं समजलं की तिचा घटस्फोट झालेला आहे. ती आणि तिची मुलगा हे दोघेच तिथे राहतात. मुलगाचं वय होतं 8 वर्ष आणि प्रीतीचं वय होतं 30 वर्ष. तर मग असं करून करून त्यांना काय आता शेवटी यांना पण फॅमिलीच पाहिजे होती. पण ठीक आहे, ते म्हणले नवरा नाही तर नाही, ते येतात भाडं देतात आपल्या वेळेवर तरी चालेल. प्रीती ही IT जॉबला कामाला असल्यामुळे तिला आठवड्यातले सोमवार आणि मंगळवार 2 दिवस कंपनीमध्ये जावं लागायचं. आणि तिकडे घरी तिचा मुलगा शाळेत जायचा, तर तो दुपारी 3 वाजता आल्यानंतर मग एकटा राहणार कुठे, तो होता तिसरीला, तो राहणार कुठे म्हणून खाली यादवांच्या तिथे ती त्याला ठेवायला लागली. आता तिथे त्या बिल्डिंगमध्ये ते 2च कुटुंब होते, म्हणजे वरचा एक फ्लॅट आणि खालचा एक फ्लॅट आणि त्याच्यावर होता टेरेस. आता हा राकेश कधी कधी संध्याकाळी मोकळी हवा घेण्यासाठी व व्यायाम करण्यासाठी टेरेसवर जायचा. सोमवार मंगळवार IT कंपनीत जाऊन जॉब केल्यानंतर बाकीच्या दिवशी ही प्रीती घरूनच ITचं काम करायची तिचं. तर ती पण मग कधी संध्याकाळी वर टेरेसवर जायची. आणि आता हा यांचा मुलगा जो छोटा होता की ज्याचं नाव होतं स्वप्नील, जो स्वप्नील यांच्याकडेच असायचा, म्हणजे कधी TV बघायला कधी खेळायला. आणि असं आता मग त्यांच्यातले त्यांच्यात कौटुंबिक स्वरूपाचं नातं तयार झालं. कधी हे त्यांच्या घरी जायचे, कधी ते त्यांच्या घरी यायचे, अशा प्रकारचं नातं तयार झालं. एक 4-5 महिन्यांचा काळ होऊन गेला आणि हा जो राकेश होता हा टेरेसवर आपला व्यायाम करायला, कधी फिरायला, कधी संध्याकाळी उन्हाळ्यामध्ये वर झोपायला जायचा. आता ही जी प्रीती होती, प्रीतीच्या घटस्फोटाला 3 वर्ष झाले होते. त्याच्यामुळे तिच्यात होती शरीराची सुखाची वासना. तिला कोणीतरी एक तरुण पाहिजे होता. तिच्या पहिल्या पतीपासून तिला एक मुलगा होता आणि पहिला मुलगा झाल्यानंतर तिचा घटस्फोट झाला. तिच्या पतीचं आणि तिचं काही पटलं नाही. त्याच्यानंतर ती इकडे राहायला आली. इकडे राहायला आल्यापासून ती एका नवीन सावजाच्या शोधात होती की कोणीतरी एक तरुण असा असावा की जो आपली रात्रीची शारीरिक सुखाची गरज भागवेल. मग हळूहळू तिचं आणि स्वप्नील राकेशचं या बाबतीत म्हणजे बोलणं सुरू झालं. जेव्हा ती टेरेसवर यायची राकेश, तेव्हा ही प्रीती काहीतरी कारण सांगून त्याच्याबरोबर गप्पा मारायची. आता एक प्रीतीचं अगोदरचं लग्न झालं तर त्याच्यामुळे ती जरा मादक स्वरूपाची होती आणि स्वप्नीलला ती पाहता क्षणी आवडली. आता कोणतीही संधी चालून आल्यानंतर कोणीही पुरुष सहजासहजी नाही म्हणत नाही. दुसऱ्या प्रेमाला चॉईस नसते असं एक म्हणतात की जिथं तुम्ही समोर कोणी का असेना तरी माणूस त्याच्या प्रेमात पडतोच. आणि ते जेव्हा जर पुढून समोरून ऑफर चालू आली तर माणूस शक्यतो नाही म्हणत नाही.
मग स्वप्नील आणि त्यांचं बोलणं चालू झालं. रात्री 11-11 वाजेपर्यंत, 12 वाजेपर्यंत ते वर टेरेसवर गप्पा मारत बसायचे. सॉरी, राकेश. आणि त्यांचा जो मुलगा होता स्वप्नील, तोही तिथं खेळत असायचा. तो छोटा होता, 8 वर्षाचा, त्याच्या काय ध्यानीमनी काहीच नव्हतं ह्या गोष्टी. आणि मग एके दिवशी असंच मॅच पाहण्यासाठी म्हणून राकेश हा स्वप्नील आणि प्रीतीच्या घरी गेला. तेव्हा रात्रीचे 10 वाजले होते आणि स्वप्नील झोपला होता आणि प्रीती एकटी जागी होती. राकेशने प्रीतीला विचारलं की मी थोडा वेळ मॅच पाहू शकतो का तुमची ते? तर ती हो म्हणाली. तिने तिला TV लावून दिला आणि ती दोघे हॉलमध्ये TV पाहत बसले. रात्रीचे 11 वाजले होते. आता प्रीतीला हा चान्स मारून न्यायचा होता. तिला माहीत होतं की अशी वेळ परत मिळणार नाही, आपल्याला काय राकेश परत एकटा भेटायचा नाही. म्हणून तिने हळूच तिथेच त्याच्याबरोबर कपडे, त्याच्यासमोरच कपडे काढायला सुरुवात केली. आता हे प्रीतीचे उघडे शरीर पाहून राकेशलाही काही स्वतःवर कंट्रोल राहिलं नाही. त्याने पण तिला तिथेच मिठीत घेतले आणि चुंबनाचा वर्षाव सुरू केला. हळूहळू त्यांच्या तिथेच प्रेमसंबंध आणि शारीरिक संबंध तयार झाले. मग तिथून पुढे त्यांना त्याची सवयच लागली. प्रीतीलासुद्धा कोण ना कोण पाहिजेच होता आणि इकडे राकेशसुद्धा तरुणच होता. तो पण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आणि त्यालासुद्धा त्याची शरीराची गरज भागवण्यासाठी कोण ना कोण पाहिजेच होतं. आणि प्रीतीला हा तरुण आणि यंग आणि खूप असा काय म्हणतात जोमात असलेला पुरुष मिळाला, त्याच्यामुळे ती खुश होती. मग जेव्हा जेव्हा त्यांना चान्स मिळेल तेव्हा तेव्हा ते तिथे टेरेसवर कधी घरामध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे. आता आतमध्ये स्वप्नीलला कधी कधी जाग यायची. त्यांचा जो छोटा मुलगा होता त्या स्वप्नीलला कधी कधी जाग यायची आणि तो यांच्या शारीरिक संबंधामध्ये अडथळा निर्माण व्हायचा. तो यांचे शारीरिक संबंध चालू असताना स्वप्नीलला जाग आली तर राकेशला गडबडीत आपलं सगळं चालू काम सोडून बाहेर यावं लागायचं किंवा लपून बसावं लागायचं. आता स्वप्नील असा छोटा पण नव्हता की त्याच्या समोरच किंवा त्याच्या साईडला बसून हे शारीरिक संबंध प्रस्थापित करतील आणि त्याला खोटं बोलून काही ना काही वेळ मारून नेऊ असं पण नव्हतं. त्याने जर पाहिलं असतं तर त्याने बराचसा बोबाटा केला असता. काही काही गोष्टी त्याला पण आता समजायला लागल्या होत्या. हीच गोष्ट प्रीतीच्या डोक्यात बसली. म्हणजे आपला स्वतःचा मुलगा जरी असला तरी हा आमच्या शारीरिक संबंधात अडसर ठरतोय हे प्रीतीला पाहवत नव्हतं. त्याच्यामुळे ती त्याचा रागराग करू लागली. एवढ्या दिवसाची अतृप्त प्रीती आता कुठं शारीरिक सुख मिळायला लागलं म्हणून तृप्त होत होती, तर मध्येच त्यांच्या मुलाचा त्यांना व्यत्यय होऊ लागला.
आणि एक दिवशी असेच रात्रीची वेळ होती. स्वप्नील यांचे शारीरिक संबंध चालू झाल्यापासून राकेश हा वर टेरेसवर झोपायला जायचा आणि रात्रीचे 12-1 वाजल्यानंतर गपचूप प्रीतीच्या रूममध्ये यायचा आणि तिथे ते शारीरिक संबंध प्रस्थापित करायचे. असंच एक दिवशी प्रीतीचे आणि राकेशचे हॉलमध्ये शारीरिक संबंध चालू होते. तेव्हा मध्येच स्वप्नीलला जाग आली आणि स्वप्नील हॉलमध्ये आला. आवाज कशाचा येतोय म्हणून तो बाहेर आला. तर राकेशने तसंच गडबडीत स्वतःला आवरलं आणि तो गपचूप टेरेसवर पळून गेला. पण त्या गोष्टीचा त्याची आई प्रीतीला एवढा राग आला की हा स्वप्नील आता आपल्याला सारखाच मध्ये येऊन त्रास देतोय याची तिला त्रास होऊ लागला. म्हणून तिने आपला जरी मुलगा असला तर याला आपण मारलं तर आपण राकेशबरोबर लग्न करायलाही मोकळं राहू, कारण एका मुलाची आई आहे आणि एक पाठीमागे एक मुलगा आहे म्हटल्यावर आपल्याबरोबर सहजासहजी कोणी लग्न करणार नाही उत्थ. मग तिच्या डोक्यात विचार आला की याला जर आपण काहीतरी गोष्टी घालून जर मारलं तर आपण हे दुसरं लग्न पण करू आणि आपल्याला जे सुख मिळत आहे त्याच्यात परत व्यत्यय पण कोणी आणणार नाही, असं तिला वाटलं. तिचा जे शारीरिक संबंध चालू होते आणि मध्येच जेव्हा स्वप्नील आला तेव्हा हिचा तळपायाची आग मस्तकात गेली. तिला काय करावं ते सुचना. तिथेच स्वप्नीलची खेळायची बॅट होती. तिने स्वप्नीलला तिथेच डोक्यात बॅट घातली आणि स्वप्नील तिथेच रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि तिथेच त्याचा जीव गेला. स्वतःची आई जेव्हा स्वतःच्या मुलावर कशी उलटते ते बघा. दुसऱ्या दिवशी त्यांनी ही गोष्ट राकेशला समजली. राकेश आणि त्यांनी त्याची पोलिसात कंप्लेंट दिली. पोलिसांनी त्याचा स्वप्नीलच्या मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करून प्रीतीच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि तिला अटक केली. तर अशा प्रकारे एका फक्त शारीरिक सुखाला चटावलेल्या एका महिलेचा, की जी तिच्या जवानीच्या उच्च स्तरावर होती, तिला काही करून शारीरिक सुख पाहिजे होतं, फक्त त्यात व्यत्यय नव्हता पाहिजे कोणी, मग स्वतःचा मुलगा का असेना, म्हणजे माणूस प्रेमात एवढे आंधळं होतं. तर अशा प्रकारे ही घटना इथे.